मी प्राध्यापक डॉक्टर चंद्रकुमार नलगे, ज्येष्ठ साहित्यिक, कोल्हापूर. देशाच्या लोकशाही बळकटीसाठी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करणं हे अत्यंत आवश्यक आहे. मतदान करणे हे आपणा सर्वांचे घटनात्मक अशा प्रकारचे कर्तव्य आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होत असलेल्या मतदानासाठी आपण सर्वांनी आपले हे राष्ट्रीय कर्तव्य शंभर टक्के बजावायचे आहे. मी स्वतः त्या दिवशीची सर्व कामे बाजूला ठेवून वयाच्या नव्वदाव्या वर्षी मतदानाचे कर्तव्य बजावणार आहे. आपणही सुजाण कोल्हापूरकर मतदानासाठी बाहेर पडूया आणि आपल्या उज्ज्वल लोकशाहीसाठी मतदान करूया. I vote for Kolhapur. धन्यवाद.
मी प्राचार्य डॉक्टर जी पी माळी. देशातल्या लोकशाहीच्या बळकटीसाठी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करणे हे आपल्या सर्वांचे घटनात्मक कर्तव्य आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होत असलेल्या मतदानासाठी आपण सर्वांनी हे राष्ट्रीय कर्तव्य शंभर टक्के बजावायचे आहे. मी स्वतः त्या दिवशीची सर्व कामे बाजूला ठेवून मतदानाचे पवित्र कर्तव्य बजावणार आहे. आपणही सर्व सुजाण कोल्हापूरकर मतदानासाठी बाहेर पडूया आणि आपल्या उज्ज्वल लोकशाहीसाठी मतदान करूया. I vote for Kolhapur. धन्यवाद.
नमस्कार, मी हार्दिक जोशी. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की निवडणुका आता तोंडावरती आहेत. पण निवडणुका म्हटलं किंवा मतदानाचा दिवस म्हटला की आपल्या डोक्यात काय येतं? सुट्टी. आज सुट्टी आहे, या सुट्टीच्या दिवशी करायचं काय? खरं तर हा सुट्टीचा दिवस नाही आहे, हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. आणि मला असं वाटतं की या दिवशी सुट्टीचा विचार न करता आपला मतदान करणं हा कायद्याने आपल्याला एक अधिकार दिलेला आहे, तसाही तो आपला जन्मसिद्ध अधिकार आहे. मला असं वाटतं की या अधिकाराचा आपण पूर्णपणे वापर केला पाहिजे आणि घराच्या बाहेर पडून योग्य त्या व्यक्तीला मतदान केलं पाहिजे. त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की या दिवशी घराच्या बाहेर पडा आणि मतदान करा आणि या दिवसाला सुट्टीचा दिवस म्हणून बघू नका. धन्यवाद.
मी जयंत नारळीकर, कोल्हापुरात जन्मलेला. मी एक खगोल वैज्ञानिक आहे. आपण सर्वजण एकंदर सात मे रोजी, सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान करायचे आहे. मतदान हा आपला हक्क आहे, तो आपण बजावला पाहिजे आणि त्या दृष्टीनं मी आपल्या सर्वांना आवर्जून विनंती करतो की आपण त्या दिवशी मतदान करावे.
नमस्कार, मी युवराज सतबा कदम, अध्यक्ष, Vachankatta बहुउद्देशीय संस्था, कोल्हापूर. देशाच्या लोकशाही बळकटीकरणासाठी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करणे हे आपल्या सर्वांचे घटनात्मक कर्तव्य आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होत असलेल्या मतदानासाठी आपण सर्वांनीच आपले हे राष्ट्रीय कर्तव्य शंभर टक्के बजावायचे आहे. मी स्वतः त्या दिवशी सर्व कामे माझी बाजूला ठेवून मतदानाचे कर्तव्य बजावणार आहे. आपणही सुजाण कोल्हापूरकर मतदानासाठी बाहेर पडूया आणि आपल्या उज्ज्वल लोकशाहीसाठी मतदान करूया. I vote for Kolhapur. धन्यवाद.
नमस्कार, मी गायक प्रसेनजित कोसंबी. देशाची लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान हा आपला घटनात्मक अधिकार आपण सर्वांनी बजावला पाहिजे. सात मे दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होणाऱ्या या मतदानासाठी आपण सर्वांनी बाहेर पडूया आणि आपला हा घटनात्मक अधिकार एक सुजाण कोल्हापूरकर म्हणून नक्की बजावूया. तेव्हा सर्वांनी येत्या सात मे दोन हजार चोवीसला मतदान करा. Vote for Kolhapur. धन्यवाद.
नमस्कार, मी स्वरूप नाळकर, पॅरालिम्पियन, इंटरनॅशनल मेडलिस्ट. देशाच्या लोकशाही बळकटीसाठी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करणे हे आपल्या सर्वांचे घटनात्मक कर्तव्य आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होत असलेल्या मतदानासाठी आपण सर्वांनीच आपले हे राष्ट्रीय कर्तव्य शंभर टक्के बजावायचे आहे. मी स्वतः त्या दिवशी सर्व कामे बाजूला ठेवून मतदानाचे कर्तव्य बजावणार आहे. आपणही सुजाण कोल्हापूरकर मतदानासाठी बाहेर पडूया आणि आपल्या उज्ज्वल लोकशाहीसाठी मतदान करूया. I vote for Kolhapur. धन्यवाद.
नमस्कार, मी Aditya Ranjit Jadhav, director, Yash Metallics Private Limited, Kolhapur. Kolhapur जिल्ह्यामध्ये ज्या जास्तीत जास्त टॅक्स भरणाऱ्या कंपनीज आहेत त्यापैकी यश मेटॅलिक्स हे एक कंपनी आहे. टॅक्स भरणं हे मी माझं कर्तव्य समजतो आणि त्याचप्रमाणे मतदान करणं हे माझं सर्वात श्रेष्ठ कर्तव्य आहे असं मी मानतो. तरी येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी माझं सर्व कोल्हापूरकरांना आवाहन आहे की आपण जास्तीत जास्त मतदान करून कोल्हापूर जिल्हा एक आदर्श जिल्हा व्हावा यासाठी प्रयत्न करूया. I vote for Kolhapur and I am proud of Kolhapur.
नमस्कार, मी डॉक्टर अभिजित कोसंबी, महाराष्ट्राचा महागायक. लोकशाहीच्या बळकटीसाठी मतदान करणं हा आपला घटनात्मक अधिकार आहे आणि आपलं कर्तव्यही आहे. तर हे कर्तव्य आपल्याला बजावायचं आहे. येत्या सात मे दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूरमध्ये होत असलेल्या मतदानासाठी सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे बाहेर पडायचं आहे. मी स्वतः माझी सगळी कामं बाजूला ठेवून या मतदानासाठी कोल्हापूरला येतोय. तर आपण सगळ्यांनी मतदानासाठी बाहेर पडायचं आहे. आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला, घरातल्या सगळ्यांना हे आवर्जून सांगायचं आहे की मतदान करणं किती महत्त्वाचं आहे. उज्ज्वल भविष्यासाठी, लोकशाहीसाठी मतदान करूया. आपण सुजाण कोल्हापूरकर म्हणून एक आदर्श ठेवूया. भेटूया सात तारखेला.
देशाची लोकशाही जर आपल्याला बळकट करायची आहे तर आपण मतदानाचं आपलं पवित्र कर्तव्य हे आवर्जून आणि कुठलंही कारण न देता पार पाडायलाच हवं. कोल्हापूर जिल्ह्यासाठी येत्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये सात मे हा मतदानाचा दिवस आहे. माझी सगळ्या कोल्हापूरकरांना कळकळीची विनंती आहे की सात मे रोजी बाकी सगळं बाजूला ठेवा आणि मतदान आवर्जून करा. आपलं प्रत्येक मत हे या देशाची लोकशाही बळकट करणार आहे, येणाऱ्या पिढीचं भविष्य ठरवणार आहे. सात मे रोजी कोल्हापूरकरांनो आवर्जून मतदान करा. मी पण करणार आहे.
नमस्कार, मी दत्ता मोरे. देशाच्या लोकशाही बळकटीसाठी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करणं हे आपले एक संविधानिक कर्तव्य आहे. कोल्हापूर जिल्ह्यात दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होत असलेल्या मतदानासाठी आपण आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजावणं फार गरजेचं आहे. मी सुद्धा हातातली सगळी कामे बाजूला ठेवून मतदान करणार आहे. त्यामुळे आपण सुजाण कोल्हापूरकर त्या दिवशी मतदानासाठी बाहेर पडूया आणि आपल्या उज्ज्वल लोकशाहीसाठी एक मतदान देऊया. I vote for Kolhapur. धन्यवाद.
नमस्कार, मी ऋषिकेश जोशी. दरवर्षी आपण अनेक सण साजरे करतो, अनेक महत्त्वाचे दिवस साजरे करतो, पण लोकसभेची निवडणूक हा लोकशाही बळकट करण्याचा सण असंच मी या निवडणुकीकडे बघतो आणि हा सण दर पाच वर्षानंतर येतो. यंदाच्या वर्षी अठरा वर्ष पूर्ण केलेल्या म्हणजे मतदानाचा अधिकार लाभलेल्या तरुणांची संख्या अभूतपूर्व आहे. या तरुणांना आपल्या आयुष्यातलं पहिलं मत देण्याची संधी आणि अपूर्व योग त्यांच्यासमोर उभा आहे. या लोकशाहीमध्ये आपल्याला मत आहे आणि आपल्या म- मताला प्रचंड मोठी किंमत आहे. त्यामुळे आपली लोकशाही बळकट करण्यासाठी मतदानाला जाणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. मागे पुढे कुठेही सुट्ट्या असल्या तरी ती सुट्टी मतदानासाठी आहे. मतदान केल्यानंतर आपल्या अधिकाराची किंमत आपल्याला कळते. सात मे दोन हजार चोवीस हा कोल्हापूर जिल्ह्यासाठी मतदानाचा दिवस जाहीर करण्यात आलेला आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करेन, सात मेला मतदान मतदानाचा हक्क आपण बजावायला हवा. आपली लोकशाही बळकट करण्याची संधी आपल्यासमोर आहे.
मी स्वतः या दिवशी मतदान करणार आहे. सात मे दोन हजार चोवीस, Kolhapur. I vote for Kolhapur. धन्यवाद.
नमस्कार, मी आंतरराष्ट्रीय जलतरणपटू वीर धवल खाडे. देशाच्या लोकशाही बळकटीसाठी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करणे हे आपले सर्वांचे घटनात्मक कर्तव्य आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होत असलेल्या मतदानासाठी आपण सर्वांनीच आपले हे राष्ट्रीय कर्तव्य शंभर टक्के बजावायचे आहे. मीही स्वतः त्या दिवशी सर्व काम बाजूला ठेवून माझे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी कोल्हापुरात येणार आहे. आपणही सुजन कोल्हापूरकर मतदानासाठी बाहेर पडूया आणि आपल्या उज्ज्वल लोकशाहीसाठी मतदान करूया. I vote for Kolhapur. धन्यवाद.
नमस्कार, मी आनंद काळे, म्हणजे तुमच्या सगळ्यांचा लाडका कोंडाजी बाबा फर्जंद. सात मे ही तारीख लक्षात ठेवा, सात मे या दिवशी लोकसभेसाठी आपल्या इथे मतदान होणार आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या कोल्हापूर आणि हातकणंगले या प्रभागासाठी मतदान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सात मेला मतदानासाठी सगळ्यांनी घरातून बाहेर पडून आवर्जून मतदान करा. Thank you so much.
नमस्कार मित्रो, मी सागर तळाशीकर. आता लवकरच दोन हजार तेवीसच्या लोकसभेसाठी सर्वत्र मतदान सुरू होईल. आपल्या कोल्हापुरातील मतदारसंघासाठी सात मे रोजी मतदान आहे. मी खास त्यासाठी कोल्हापूरला येऊन मतदान करून जाणार आहे. तुम्ही पण करा. सुट्टी आहे म्हणून कुठेही पिकनिकला जाऊ नका, मतदान करा. तो आपला मूलभूत अधिकार आहे, ज्याच्यामुळे आपल्याला कुणालाही जाब विचारण्याचा अधिकार आहे. सात मेला नक्की मतदान करा. धन्यवाद.
मी शाहू तुषार माने, आंतरराष्ट्रीय नेमबाज. देशाची लोकशाही बळकट करण्यासाठी नागरिकांचे मतदान करणे हे घटनात्मक कर्तव्य आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दिनांक सात मे दोन हजार चोवीस होणाऱ्या मतदानासाठी आपण आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडूया. मी स्वतः दिनांक सात मे रोजी माझी सर्व कामे बाजूला ठेवून मतदान करणे हे माझे कर्तव्य पार पाडणार आहे. तसेच आपण सर्व कोल्हापूरकर सोबत येऊन बाहेर पडूया व आपल्या उज्ज्वल लोकशाहीसाठी मतदान करूया. I vote for Kolhapur. धन्यवाद.
नमस्कार, मी संगीतकार शशांक पोवार. लोकशाहीच्या बळकटीसाठी सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे बाहेर पडून मतदान करणं हे आपलं घटनात्मक कर्तव्य आहे. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात येत्या सात मे दोन हजार चोवीस रोजी जे मतदान होणार आहे त्यासाठीही आपण हे कर्तव्य आपलं शंभर टक्के बजावायचं आहे. मी ही माझी सर्व कामधामं बाजूला ठेवून कोल्हापूरला येऊन हे मतदान माझं करणार आहे. गेली वीस वर्ष माझं एकही मतदान असं चुकलेलं नाही आहे. तेव्हा यावेळीही आपण सर्व सुजाण कोल्हापूरकर भरपूर प्रमाणात बाहेर पडूया, भरघोस प्रमाणात मतदान करूया आणि लोकशाही बळकट करूया.
I vote for Kolhapur. Thank you.